नमस्कार भावांनो, माझा काल झाला Accident आणि काल मी यूट्यूबला व्हिडिओज बनवायला गेलो होतो. कसं झालं कळलं नाही आहे. माझा हा फ्रॅक्चर झाला आहे, खांदा फ्रॅक्चर झाला आहे माझा. आत्ता मी पिक्चर बनवणार होतो, आत्ता माझा लय विषपात झाला. शूट करण्यासाठी आम्ही काही लोकेशन बघायला गेलो होतो, पण हे माझा अवतार झाला आता आणि मी कुठल्याही चांगल्या कंडिशनमध्ये नाही. हा खांदा माझा तुम्हाला कसं दाखवू, हा खांदा माझा इथलं फ्रॅक्चर झाला आहे, इथलं फ्रॅक्चर झालं, हे हालत नाही, फ्रॅक्चर झाले आणि किती कुठं लागले मला पण माहीत नाही. लय बेकार अवस्था झाली माझी. माझा अवतार कसला झाला आहे आता, कसं होतं मी, गाडी स्लिप झाली तसंच खाली पडलो, मला माहीतच नाही काय. काही मुलांनी मला उचलून घरी आणलं. आता ती मुलं कोण होती मला माहीत नाही, पण नशीब त्यांचं, ते म्हणत होते तुझं तुमचं रक्त पडत होतं. हा सगळे दात माझे हालायला लागले, तोंडात रक्त पडत होतं. मला तुम्हाला आम्ही उचलून आणलं घाटातनं, मला thank you. मला काहीच माहीत नव्हतं. मला हॉस्पिटलला आणलं तेव्हा मला रात्री 7 वाजता आणलं आहे. मला 9 वाजता कळलं मी हॉस्पिटलमध्ये आहे. माहीतच नव्हतं मला, बेशुद्ध होतो मी. माझ्या गाडीची अवस्था काय झाली मलाच माहीत नाही. माझी गाडी पूर्ण तुटली का काय माहीत नाही, फुटली उठली काय असेल. तर मित्रांनो प्लीज हेल्प करा, खूप वाईट परिस्थितीमध्ये आहे मी, प्लीज हेल्प. आता हॉस्पिटलमध्ये आहे, तर प्लीज हेल्प बघू शकता तुम्ही, व्यवस्थित बघू शकता, मी आता हॉस्पिटलमध्येच आहे. आणि विषय असा झाला की ज्यावेळी मी ठिकाण बघायला गेलो होतो, पण ते ठिकाण अंगलट आलं माझं, कारण आमचा शूट होणार होता, आमची यात्रा होती काल, आमचं शूट होणार होतं, पण ते शक्य झालं नाही. आणि आता मी असल्या अवस्थेत आहे. माझ्या बायकोनं मला उचलून, माझ्या बायकोनं भावानं उचलून मला हॉस्पिटलमध्ये आणलं. दातीचं माझं सगळं गेलं राव, काहीच राहिलं नाही. तर कृपया मित्रांनो हेल्प करा यार, लय अवघड परिस्थिती आहे माझी. गाडीला खर्च निघाला आहे 20,000 रुपये, कुठनं देऊ मी, मी देऊ शकत नाही ना. आणि माझी परिस्थिती आधी एवढी गरीब, आता मी माझा एक हात तुटला आहे, एक हात माझा तुटला आहे. तुटला म्हणजे इथनं फ्रॅक्चर झाला म्हणते ते. रात्री CT scan केलं आहे आणि MRI, sorry, काय म्हणतात ते, CT scan केलं आणि एक्सरे काढले. ते अजून रिपोर्ट वगैरे तर नाही अजून आलं. आता बघू काय होते. आणि आहे बायको माझी मला चहा वगैरे आणायला गेली. हे माझा हात काम करा ना, हे हात काम करा ना, हे बघा, हे हातच काम करा ना अजिबात. ही अशी अवस्था आहे भावा, लय बेकार अवस्था झाली माझी भावांना, लय बेकार अवस्था. हे यूट्यूबला टाकणार आहे मी, हे यूट्यूबला टाकणार आहे भावा, मी यूट्यूबला टाकणार आहे. माझी गाडी सरकली आणि माझा Accident झाला, काहीच कळलं नाही मी कसा पडलो. लय विषय झाला. आणि त्यात रस्त्याचं काम चालू होतं, डांबरीकरण केलं होतं आणि बारीक खडी होती तिथं. तर माझी सलाईन वगैरे बघू शकता. काय करू शकतो तरी मला इथनं लवकर सोडणार नाहीत.